श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग बघणार आहोत. तर बघा, 36 साईज आपलं कटोरी ब्लाऊजचं ब्लाऊज आहे मापासाठी. तर आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचं आहे 36 साईज. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी कसे मापं घ्यायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजून मापं घेऊन कसं आपल्याला कटिंग करायचं आहे हे सांगणार आहे. तर मी एक एकच माप घेणार आहे ब्लाऊजचं आणि आखून दाखवणार आहे. म्हणजे बघा, जे कोणी नवीन शिकत असेल त्यांना बी सुद्धा अगदी सहज माहिती भेटायला हवी आणि कळायला सुद्धा हवं. त्याच्यासाठी आपण अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात आधी तुम्ही मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे. तर बघा, इथे आपलं कटोरी ब्लाऊज आहे मापासाठी. तर काय करायचं आहे हे बघा, इथे मी अस्तर घेतलेलं आहे. तर काय करायचं, मापाचं ब्लाऊज असं उलटं ठेवून घ्यायचं आणि सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे उंची मोजून. तर बघा, शोल्डरवर टेप ठेवायचा आणि ब्लाऊजची उंची मोजायची. बघा, थोडंसं असं उंची मोजताना थोडंसं असं ब्लाऊज ओढायचं आहे. बघा, अगदी अलगद. तर 12.5 इंच आपली तयार उंची हवी आहे आपल्याला. तर सर्वात आधी आपण उंचीचंच माप टाकून घेऊया तिथे बघा. तर बघा, आधी काय करायचं, सरळ एक लाईन ड्रॉ करायची. हे बघा, प्रत्येक प्रोसेस मी का सांगत असते, ही लाईन आपण का ड्रॉ करतो की जेणेकरून आपला कपडा जरी ते खालीवरी असेल तो आपल्याला एक सहित भेटून जातो. तर बघा, तयार उंची हवी आहे आपल्याला 12.5. तर आपल्याला मार्जिन करायचं आहे 13.5, म्हणजे 1 प्लस ॲड करायचं, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. परत पुढे टेप ठेवायचा आणि हेच मार्जिन दोन ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर हे मार्जिन दोन ठिकाणी का करायचं आहे आपल्याला, की आपली जेणेकरून आपली शोल्डरची जी लाईन आहे एकसारखी आपली येईल, त्याच्यामुळे आपल्याला ही सरळ लाईन इथे ड्रॉ कर येईल आपली. त्यानंतर मोजायचे आहे आपल्याला मापाच्या ब्लाऊजून शोल्डर. तर बघा, शोल्डर मोजण्यासाठी काय करायचं आहे हे बघा, बरोबर असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे सरकं आणि जिथपर्यंत ही बाही जॉईन केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला दुसऱ्या बाहीपर्यंत शोल्डर मोजून घ्यायचं आहे. हे बघा, ब्लाऊज ठेवण्याचा प्रकार बघा, असं वेगळं असं सुद्धा ठेवायचं नाही, जास्त गळा फाकून आणि असं निमुळतं सुद्धा ठेवायचं नाही. अगदी नॉर्मल जसं आहे तसं नॉर्मल पद्धतीने ठेवायचं. जी बाही जॉईन केलेली आहे त्या बाहीपासून तर दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे तिथपर्यंत बघा, तर इथे आपला 11 इंच शोल्डर आलेला आहे. ठीक आहे, 11 आलेला आहे. तर 11मध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 12 इंच आणि 12चं अर्ध घ्यायचं आहे तुम्हाला, सॉरी 12चं अर्ध होतं 6 इंच. तर इथे तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे 6 इंच.
परत पुढे टेप ठेवायचा आणि 6 इंचावर एक मार्जिन करायचं आणि सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे बघा. त्यानंतर बघा ही सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला आर्मोल. तर बघा आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला 5.75 इंच. बघा 6 इंचला 2 लाईन कमी आणि सरळ आपण अशी लाईन ड्रॉ करून घेऊयात ही. त्यानंतर बघा आता मोजायची आहे आपल्याला मापाच्या ब्लाउजून साईज. तर बघा साईज किती आहे ते बघूयात. हे बघा अशा पद्धतीने बरोबर आपल्याला टेपने आधी सर्वात आधी मोजून घ्यायचं आहे. हे बघा असा टेप ठेवायचा आणि साईज मोजायची आहे. तर बघा 18 आणि 18चं डबल होतं 36. तर म्हणजे 36 साईज आहे आपली. तर 36चा एक चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा 36चा एक चौथा भाग येतो 9 इंच आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच पद्धतीने आपल्याला कमर मोजायची आहे. तर बघा कमर ज्या पद्धतीने आपण साईज मोजलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजायची आहे. बघा अशा पद्धतीने कमर मोजायची आहे. तर बघा इथे कमर आलेली आहे आपली 15 इंच आणि 15चं डबल होतं 30 इंच, म्हणजे 30 साईज आहे आपली. तर 15चं अर्ध बघा किती होतं 7.5 इंच. तर 7.5 इंचावर मार्जिन करायची, 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी घ्यायचं आहे आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि आता काय करायचं, ही जी मार्जिन रेषा आहे त्या सर्वात आधी आपण इथे ओढून घेऊयात. हे बघा आता द्यायचं आहे आपल्याला सर्वात आधी आर्मोल आकार आणि गळ्यासाठी मार्जिन. तर सर्वात आधी काय करायचं, आर्मोल हाफ इंच डाऊन करायचं आहे आणि नंतर शोल्डर सुद्धा हाफ इंच डाऊन करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि शोल्डर सुद्धा आपण हाफ इंच इथे डाऊन करायचं आहे. हे बघा आता कसं डाऊन केलेलं आहे हाफ इंच. इथे बघा इथून बरोबर आपली रेस आलेली आहे आणि आपण इथून बरोबर अर्धा इंचचा इथे मार्जिन आलं पाहिजे आणि इथे सुद्धा अर्धा इंच मार्जिन आलं पाहिजे. आणि त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन करून घेऊयात. तर त्याआधी आपण देऊन घेऊयात आर्मोल आकार. तर पहिल्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. बघा या पॉईंटपासून 1 इंचावर मार्जिन करायचं आणि डबल दुसरं मार्जिन करायचं आहे 2.25 इंचावर. आणि हे बघा हा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाला या बाहेरच्या गोलाईचा आपल्याला गरज आहे आणि ही असते फ्रंट भागाच्या गोलाईचा आकार. तर काय करायचं आहे आपल्याला गोलाई देऊन घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथे मी गोलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंच. तर बघा, गळा घ्यायचा आहे 2.25 इंच. आणि आता काय करायचं आहे, मापाचं ब्लाऊज घ्यायचं आणि मापाच्या ब्लाऊजहून समोरचा गळा मोजून घ्यायचा. बघा, असं शोल्डरवर टेप ठेवायचं आणि गळा मोजायचा आहे. तर 6 इंच गळा आहे. एक अशी सुद्धा पद्धत आहे आणि एक अशी सुद्धा पद्धत आहे. अशी जर मोजली तर तुमचा 5 इंच आलेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने माप घेताना गळा मोजलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करताना सुद्धा त्याच पद्धतीने मार्जिन करायचं आहे. 6 इंच गळा आहे तर शोल्डर जोडण्यासाठी मी अर्धा इंच सोडून दिलेला आहे आणि 6 इंचावर एक मार्जिन करायचं. सर्वात आधी आपण इथे बॉक्स बनवून घेऊयात. तर बघा, इथे 2.5 इंचावर आपण गळ्यासाठी मार्जिन करूयात. म्हणजे बघा, आपल्या खालून गळ्याला थोडासा असा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. तर त्यानंतर आपण इथे गळ्याला इथे गोल असा आकार देऊन घेऊया. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. गळ्याला तुम्ही पंचकोनी किंवा चौकोनी तुम्ही पानगळा हवा तो आकार देऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, टक्स पॉईंट लगेचच देऊन घ्यायचा आहे. बघा, 4 इंचावर मार्जिन करत आहे, 4.25 केलं तरी चालेल, म्हणजे आपली साईज थोडी जरा मोठी आहे. आणि त्यानंतर टकची उंची बघा, तुम्ही उंचीच्या तुमची जी ब्लाऊजची उंची आहे त्याच्यानुसार तुम्ही अर्धा इंच मागे पुढे करू शकता. हे बघा, टक्स पॉईंट सुद्धा मी इथे देऊन घेतलेला आहे. हे बघा, आता पाठीमागचा भाग आपला आखून झालेला आहे. लगेचच आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायची आहे कटिंग करून. हे बघा, ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने बरोबर इथे कटिंग करून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, ज्या पद्धतीने आपण जर कटिंग व्यवस्थित जर आपलं कटिंग झालं तर स्टिचिंग सुद्धा व्यवस्थित होईल आणि स्टिचिंग छान झालं तर फिनिशिंग सुद्धा छान होईल आणि फिनिशिंग जर छान झालं तर ब्लाऊज सुद्धा छानच जमेल. तर बघा, हा आहे आपला पाठीमागचा भाग. हे सुद्धा आपण टक्स पॉइंट इथे कट करून घेऊयात. तर बघा, पाठीमागचाच भागाहून आपल्याला फ्रंट भाग आखायचा आहे. चला तर कसा आखायचा आहे ते बघूयात. तर बघा, आता पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग आखून घेऊयात. तर सर्वात आधी काय करायचं आहे, 1 इंच इथे मार्जिन करायचं आणि सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे. सुरुवातीला सरळ लाईन ड्रॉ करायची आहे, फक्त काहीच करायचं नाही. 1 इंच मार्जिन करायचं आणि सरळ एक लाईन इथे ड्रॉ करायची. त्यानंतर काय करायचं, जे आपण पाठीमागचा भाग कटिंग केलेला आहे तो बरोबर असा ठेवायचा आहे. सर्वात आधी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा, जसा आहे आपला जसा आहे तसाच ॲज it इथे कॉपी करून घ्यायचा आहे. अगदी जसा आहे तसाच फक्त आपल्याला इथे कॉपी करायचा आहे.
तर बघा, ॲज it is आपण जसा आहे तसा कॉपी करून घेतलेला आहे. त्याआधी सुरुवातीला एक गोष्ट मी तुम्हाला आपले गलती से मिस्टेक हो गई तर देखा, तर बघा इथे काय झालेलं आहे, आपण पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन म्हणजे समोरच्या गळ्याचं मार्जिन घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर हा आहे पाठीमागचा भाग. तर नंतर आपण इथे गळा मोठा करून घेणार आहोत पाठीमागचा. हे बघा, अगदी कोणाच्या लक्षात सुद्धा नसेल मी मार्जिन घेताना पाठीमागच्या भागाला समोरच्या गळ्याचं मार्जिन केलेलं आहे, तरी सुद्धा तुमचा गळा लहान मोठा अशीच पद्धत आहे, फक्त तुमचं मार्जिन मोठं असेल किंवा लहान असेल. हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी गळ्यासाठी मार्जिन करायचं आणि आर्मोल हाफ इंच अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. म्हणजे जो समोरचा भाग आहे त्याला आपल्याला आर्मोल हाफ इंच डाऊन लागतं. तर बघा, अशा पद्धतीने मी आर्मोल हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे, बरोबर अर्धा इंच शोल्डर सोडायचा आहे आणि 6 इंचावर आपला पुढचा गळा आहे, तर आपण मगाशीच मोजून घेतलेला आहे. त्यानंतर 2.5 इंच असं आपण मार्जिन करून घेऊयात. आणि सर्वात आधी काय करायचं, आपल्या इथे बॉक्स तयार करायचा आहे बघा. आणि त्यानंतर गळ्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आता काय करायचं आहे, आपल्याला मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि मापाच्या ब्लाऊजहून मोजायचं आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर बरोबर असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि डॉट पॉईंट मोजायचा आहे. डॉट पॉईंट मोजण्यासाठी बघा शोल्डरवर बरोबर टेप ठेवायचा आणि बरोबर आपलं डॉट पॉईंट मोजून घ्यायचं आहे. हे बघा, जिथपर्यंत आपला कटोरीचा टक्स आहे, बरोबर आपला पप आहे कटोरीचा किंवा प्रिन्सेस कटचा असेल तुमचा मापासाठी ब्लाऊज, जिथे आपला पप क्रिएट होतो तिथे बरोबर आपला डॉट पॉईंट असणार आहे. तर बघा इथे 9.5 इंच आपला डॉट पॉईंट आहे. तर काय शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं, तर आपल्याला मार्जिन करायचं आहे 10 इंचावर, म्हणजे अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे 4.25 इंच इथे असं डॉटची रुंदी आणि उंची इथे आलेली आहे बघा. आणि सरळ ही लाईन आपल्याला खाली ड्रॉ करायची आहे. अशा पद्धतीने सरळ आपण खाली ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर काय करायचं, 1 इंच इथे मार्जिन करायचं आणि 1 इंच इथे मार्जिन करायचं. हे बघा, आता तुम्ही म्हणाल हे सगळे एकच प्रोसेस आहे. तुमचं ब्लाऊजचं माप हे बघा, ही 36 साईज आहे, कोणाचं 40 असेल, कोणाचं 32 असेल, कोणाचं 42 असेल, कोणाचं कमी असेल जास्त असेल, काहीच फरक पडत नाही त्याने. फक्त अशाच पद्धतीने तुम्हाला टेक्निक फॉलो करायची आहे. इथेच बघा 40 जरी असले तर एकच इंच वाढवायचा आहे, इथे एकच घ्यायचं आहे, इथे मार्जिन वाढवायची गरज नाही. ठीक आहे, कटोरीला आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर ही जी रेषा आहे ही सुद्धा आपण इथे ओढून घेऊयात.
हे बघा, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला टक्स पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर बघा टक्स पॉईंट घेत आहे मी इथे 3.5 इंचावर. तर बघा तुम्हाला जास्त जर अगदी पफ हवा असेल तर तुम्ही अर्धा इंच अजून वाढून सुद्धा घेऊ शकता. तर 3.5 इंच म्हटल्यावर अगदी बरोबर येतो. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आता हे जे टक्स पॉईंट समजून घेऊया सर्वात सर्वात आधी आणि महत्त्वाचा पॉईंट. आता हे बघा हा टक्स पॉईंट किती घेतलेला आहे आपण 3.5 इंच. तर आता काय केलं, पाठीमागचा भाग आपण जेव्हा आखतो ॲज it is आपलं हे बाय हे 1 इंचाचे 1 डाट आपण मार्जिन घेतलेलं आहे पाठीमागच्या डाटसाठी. तर ॲज it is copy करून पुढच्या भागाला सुद्धा आपलं ते मार्जिन 1 इंच एक्स्ट्रा आलेलं आहे. तर 3.5 इंचामधलं एक गेलं राहिलं 2.5 इंच. तर आपल्याला इथून वाढवायचं आहे अर्धा इंच. बघा हुक आहे पट्टी करतो तिथून आपण अर्धा इंच वाढवून घेऊयात आणि इथून अगदी थोडंसं नॉर्मल वाढवायचं आहे. आणि ही जी रेषा आहे ती घ्यायची आहे अशी ओढून. आणि बघा आता त्यानंतर काय करायचं आहे तर अर्धा इंच याच्यामध्ये तर राहिलं 2 इंच, 2 इंच सरळ सरळ इथे मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे जे प्रिन्सेस कट आकार जोडण्यासाठी आपल्याला 1.25 इंच मार्जिन लागतं तर ते सुद्धा आपण इथे देऊन घेऊयात. आणि सरळ सरळ ही मार्जिन रेषा आता ओढून घ्यायची आहे. बघा एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आखण्याची. तर बघा त्यानंतर काय करायचं, ही पॉईंट बरोबर या पॉईंटपासून रेषा मोजून घ्यायची, किती आहे 5.5 इंच. तर इकडून सुद्धा आपल्याला बरोबर 5.5 इंचावर मार्जिन करायचं आणि सरळ ही रेषा अशी ओढून घ्यायची आहे आणि ही रेषा अशी ओढून घ्यायची आहे. तर बघा आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आखून झालेला आहे. लगेचच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण बाही कटिंग सुद्धा बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे बाहीची सुद्धा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा आता इथे मी कटोरी कटिंग करून घेत आहे. जर बघा तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही माहिती जर कमी पडलेली असेल, म्हणजे तुम्हाला जिथे कुठे समजलं नाही तिथे मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कुठे तुम्हाला अडचण येत आहे, तर मी त्यानुसार नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्या तुमच्या अडचणीनुसार नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येईल, फक्त तुम्ही मला त्याच्यासाठी कमेंटसुद्धा करावी लागेल. हे बघा कमेंट करायला तुम्हाला काही पैसे वगैरे लागत नाही, फक्त तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि ज्यांना जर शिकायची खरंच इच्छा असेल त्यांनी तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे अगदी आपण डिटेलमध्ये माहिती देत असतो. तर बघा अशा पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे.
तर बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आपलं कटिंग झालेलं आहे. सर्वात आधी काय करूयात आपण बाही कटिंग करायच्या अगदी आपलं पाठीमागच्या भागाचं अगदी व्यवस्थित करून घेऊयात. म्हणजे आपलं हे बघा आता मगाशी काय केलं होतं आपण पाठीमागचा भाग फ्रंट भागाच्या अकॉर्डिंग कट केला होता. आता आपल्याला पाठीमागचा गळा जेवढा हवा आहे तेवढा सुरुवातीला इथे कटिंग करून घेऊयात. म्हणजे बघा आपला फ्रंट भाग आणि बॅक भाग दोन्ही सुद्धा इथे तयार होतील. आता काय करायचं, पाठीमागचा गळा आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. शोल्डरवर टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने पाठीमागचा गळा आपल्याला मोजायचा आहे. तर 9 इंच आपला पाठीमागचा गळा आहे. हे बघा शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन सोडून दिलं आणि 9 इंचावर मार्जिन करायचं. इथे घ्यायचं आहे 2.5 इंच आणि सुरुवातीला इथे बॉक्स बनवून घ्यायचा आणि नंतर असा गळ्याला आकार गोल आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आणि लगेचच आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा पाठीमागचा भाग सुद्धा आपला तयार आहे. आता आपण बाही सुद्धा इथे कटिंग करून घेऊयात.